राजा कुठे?
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. राष्ट्रसंत महाराज की जय.
भारत देशामध्ये तेढ निर्माण होत आहे, पूर्ण जाती धर्मामध्ये वेगवेगळ्या विभागण्या होत आहेत आणि माणूस धर्म हे कुठं तर बुडत आहे. म्हणून माणूस धर्म एकत्रित आला पाहिजे. म्हणून आज ह्या जळकोट या ठिकाणी बसवेश्वर महाराजांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून हे कुठं तर प्रमुख मार्गदर्शक अनुभव मंडप अध्यक्ष बसवलिंग मठपटदेवरू गुरु महाराज यांच्या संकल्पनेतून, यांच्या अनुभवातून हा जळकोट या ठिकाणी हा एकत्रित येऊन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. जळकोट या ठिकाणी सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन हे कार्यक्रम पूर्णपणे पार पाडलेले आहेत आणि कुणाकुणीही एक रुपयाची मदत न घेता स्वावलंबी होऊन या ठिकाणी कार्यक्रमाला सपोर्ट करून हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी करण्यामध्ये पूर्ण जळकोट तालुका, जळकोट शहर आणि सर्व समाज बांधव उपस्थित राहून हा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. हा संदेश पूर्ण भारत देशामध्ये जळकोट या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पूर्ण भारत देशामध्ये हा एकतेचा संदेश गेला पाहिजेत म्हणून जळकोट शहरामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. साधारणतः ह्या कार्यक्रमामध्ये साधारणतः 20 एक हजार लोक सहभागी आहेत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम साजरा करण्यामध्ये पूर्णपणे खारीचा वाटा आहे. कार्यक्रम एकाच वर्षाचा नसून निरंतर प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम साजरा होणार आहे आणि जळकोट तालुक्यामध्ये पूर्ण समाज एकत्रित येऊन हा कार्यक्रम साजरा करण्याचा आज या कार्यक्रमामध्ये पूर्ण समाजाने शपथ घेतलेली आहे. महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की.
आहे तरी त्यांना रस्ता करून द्यायचे. सर्वांनी पुढे या, सर्व पुढे या, तिथं थांबू नका, ऑटो थोडं पुढे घ्या.